हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Miaani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला छान लाल बुंद टोमॅटोंपासून एक खूप अप्रतिम अशी रेसिपी दाखवणार आहे. यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कधीच केली नसेल याची मला गॅरंटी आहे आणि रेसिपी एवढी चमचमीत आणि जबरदस्त आहे की तुम्ही नेहमी कराल याचीसुद्धा मला गॅरंटी आहे. भाजीला काही नसू द्या किंवा भाजीला भरपूर काही असलं तरीसुद्धा ही रेसिपी ताटात हवीच असं वाटणार. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आजच करा, कारण की खूप सोपी रेसिपी आहे. इथे बघा, एक कढई गरम करायला ठेवली होती. कढई छान गरम झालेली आहे. त्यामध्ये अर्धा चमचा इतपत मेथीदाणे घातलेले आहेत आणि मेथीदाणे घातले की लगेचच यामध्ये अर्धा चमचा जिरंसुद्धा घालून घ्यायचे. मेथीचे दाणे आणि जिरं आपल्याला छान असं रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे. एक मिनिटभर खूप झाला याचा रंग चेंज होण्यासाठी. बघा, लालसर असा रंग आलेला आहे आणि सुगंधसुद्धा लगेचच सुटतो घरभर. आता आपण हे व्यवस्थित काढून घेऊया एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि लगेचच वाटूनसुद्धा घ्यायचे. तर बघा, मी ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून वाटून घेतलं. आता पुढची तयारी करूया. इथे काश्मीरी मिरची जी असते आपली ती घेतलेली आहे मी. त्याचबरोबर टोमॅटो घेतलेले आहेत दोन टोमॅटो मी अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. आता हे अखंड टोमॅटो यामध्ये घालून घ्यायचे. त्यानंतरनं बघा, अगदी थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. जवळपास अर्धी पळी इतपत मी यात तेल घालून घेतलं. आता छान असं हे तेलावरती परतवून घेऊया. टोमॅटो आपल्याला तेलावरती छान भाजून घ्यायचे आहेत. तर बघा, यापूर्वी तुम्ही ही रेसिपी केली नसणार आहे याची मला खात्री आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतर आजच ही रेसिपी करूनसुद्धा पहा. इतकी भन्नाट होते की तुम्ही अगदी रोज म्हटलं तरीसुद्धा ही रेसिपी कराल. आता बघा, झाकण ठेवलेलं आहे. गॅसची फ्लेम मीडियम आहे. मीडियम फ्लेमवरती अर्धा मिनटं फक्त झाकण ठेवलं. अर्ध्या मिनटानंतरनं झाकण काढून चेक करूया आपण. टोमॅटो बघा अर्धवट असा शिजलेला आहे, पूर्ण शिजला नाही आहे, अर्धवट टोमॅटो आपला शिजला आहे. आता आपण ह्याची बाजू पलटी करून घेऊया अशा पद्धतीने. बघा, अगदी हलक्या हाताने अशा पद्धतीने टोमॅटो आपल्याला पलटी करून घ्यायचा आहे. सगळीकडून तो व्यवस्थित भाजला गेला की तो लवकर भाजलासुद्धा जाईल आणि त्याची सालसुद्धा सहज सेपरेट होईल. तर पाहू शकता अशा पद्धतीने मी हे पलटी करून घेतलं. पुन्हा एक मिनिटभर फक्त झाकण ठेवलं आहे. मीडियम फ्लेमवरच आपल्याला हा टोमॅटो छान मऊ करून घ्यायचा आहे. बघा, आता बघा झाकण काढून घेतलं आहे मी, चेक करते. पाहू शकता तुम्ही साल, ह्याची जी साल आहे ती अगदी सहज निघते आहे. पण आपल्याला या टोमॅटोची साल काढायची नाही आहे, फक्त साल निघाली म्हणजे टोमॅटो छान असा शिजला गेला ही त्याची खूण असते. तर बघा, आपण आता हा टोमॅटो काढून घेऊया.
मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आधी बघा ही पावडर वाटून घेतली आहे, जिरं आणि मेथीदाणे. तर पाहू शकता तुम्ही, जितकं शक्य होईल तितकं बारीक वाटायचं, थोडं दाणेदार असेल तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये आपण हा टोमॅटो आणि मिरची काढून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने. याची पुढे जी रेसिपी बनणार ना खरंच ती एकदा केल्यानंतर तुम्ही बोटं चाटत राहणार याची गॅरंटी आहे. बरं, ही रेसिपी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत किंवा पावासोबत किंवा ब्रेडसोबतसुद्धा खाऊ शकता, इतकी चविष्ट होते. तर बघा हे छान असं वाटून घेतलं. बरं, खूप गरम गरम वाटू नका, नाहीतर अंगावरती उडू शकतं. त्यानंतर बघा इथे मी सेम कढई घेतली आहे. त्या कढईमध्ये आपल्याला पुन्हा तेल घालून घ्यायचं. आता या स्टेजला तेल थोडं जास्त घालायचं. इथे मी जवळपास दोन पळी इतपत तेल घेतले. पण जर तुम्हाला ही चटणी आठवडाभर टिकवायची असेल ना तर तुम्ही तीन साडेतीन पळ्या तेल घाला. त्यानंतर यामध्ये मी मोहरी घातली, थोडंसं जिरं घालून घेतलं. जिरं मोहरी छान तडतडून द्यायची आपल्याला. बघा मोहरी छान तडतडली, जिरं फुललेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता आपल्याला या स्टेजला यामध्ये हिंग ॲड करायचे. हिंग आवर्जून घाला, कारण की हिंगाचा फ्लेवर खूप छान येतो या चटणीत. त्यानंतर ना बघा इथे मी एक चमचा भर इतपत उडदाची डाळ घालणार आहे. उडदाची डाळ आवर्जून घालायची आहे, कारण ही डाळ या चटणीत जेव्हा दाताखाली येते ना त्यावेळेस खरंच खूप कमाल लागते ही चटणी, त्यामुळे नक्की आवर्जून उडदाची डाळ घाला. आता बघा इथे मी भरपूर असा लसूण छान ठेचून घेतलाय. हा लसूणसुद्धा आपण यामध्ये घालून घेऊया आणि तेलावरती छान असा परतून घ्यायचा आहे. ही चटणी फ्रीज बाहेर आरामात आठवडाभर तरी टिकतेच टिकते. आता उन्हाळा आहे तर कदाचित चार पाच दिवस टिकेल, पण जरा थंडीचे दिवस असतील तर आठ दिवस आरामात राहते. तुम्ही करून फ्रीजमध्ये ठेवली तरीसुद्धा चालेल, मग आरामात टिकेल ती आठ दहा दिवस तरी. फक्त ही चटणी करतेवेळी काळजी काय घ्यायची मेन आणि महत्त्वाची ते मी पुढे सांगेल तुम्हाला. लसूण फ्राय झाल्यानंतरनं जे आपण वाटून घेतलेला टोमॅटो होता तो घालून घेतला. आता यामध्ये रंग येण्यासाठी बेडगी मिरची पावडर घातली आहे, त्याचबरोबर लाल तिखट घातले. ऑलरेडी टोमॅटोला छान रंग आलेला आहे तरीसुद्धा थोडी बेडगी मिरची पावडर मी घालून घेतली. चवीनुसार मीठ घातले बघा आणि भरपूर अशी कोथिंबीर घातली आहे. टोमॅटो लाल बुंद बघून घ्यायचे म्हणजे मग रंग छान येतो. आणि आपण इथे कश्मीरी मिरचीचा वापर केला होता सुरुवातीला सुद्धा वाटताना, त्यामुळे अजून छान रंग आलेला आहे. तर बघा आता आपल्याला हा टोमॅटो तेलावरती छान परतवून घ्यायचा. अगदी त्यातलं जे काही पाणी असेल ना ते संपूर्ण आटलं गेलं पाहिजे.
तशा पद्धतीने जर तुम्ही ही परतून घेतली तर आरामात आठ दहा दिवस ही चटणी टिकणार. आत्ता मी ही दोनच टोमॅटोंची केलेली आहे आणि ती लगेचच एका वेळीच संपून जाणार आहे, त्यामुळे मी खूप जास्त परतत बसली नाही आहे. पाहू शकता तुम्ही अगदी या पद्धतीने ही चटणी तयार झाली आहे. पण हिला जेव्हा आपण परतायला टाकली तेव्हापासनं टोटल बारीक गॅसवरती सात ते आठ मिनटं छान परतून द्या. ह्यातलं सगळं पाणी निघून गेलं की ही चटणी आरामात भरपूर दिवस तशीच टिकून राहते. माझी आजची ही चटपटीत चटणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कमेंट करून कळवायला विसरू नका. नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल, व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा. हा व्हिडिओ कुठून पाहताय ते नक्कीच कमेंट करून कळवा. उद्या भेटूया एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.